नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज मी तुमच्यासाठी खूपच साधी सोपी पण तुम्हाला नक्की आवडेल अशी उन्हाळा स्पेशल मस्त अशी आपण मट्ट्याची रेसिपी बघणार आहोत. एकदम इझी रेसिपी आहे आणि एकदम क्विक, अजिबात तुमचा वेळ खूप जास्त जाणार नाही या रेसिपीसाठी, पण चवीला एकदम भन्नाट लागणार आहे हा मट्टा. चला तर मग पटकन आपण तो कसा बनवायचा आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला लागेल ताक. तर मी ताक घेतलेला आहे, अर्धा लिटर ताक आहे. तर तुम्ही घरी तयार केलेलं ताक सुद्धा वापरू शकता किंवा बाहेरून डायरेक्ट विकत सुद्धा आणू शकता. तर मी ताक अर्धा लिटर घेतलेला आहे. तर याच्यामध्ये आपण थोडंसं आलं वापरणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल की मी केवढंसं आलं घेतलेलं आहे. तर हे आपण खलबत्त्यात बारीक करून त्या ताकामध्ये मिक्स करायचं, एकदम बारीक करायचं. मिक्सरला बारीक केलं तरीसुद्धा चालेल, पण मी हे खलबत्त्यात करत आहे. ते मस्त असं याला एकदम बारीक करून घ्यायचं. तर हे छानसं बारीक झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर आपण हे आता ताकामध्ये टाकूया.
ड्रायव्हरचा परत फोन आला काय? ड्रायव्हरचा काय फोन आला का?
त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये लागेल एक मिरची. मी एक हिरवी मिरची घेतलेली आहे, ती पण त्याचे थोडेसे आपण छोटे छोटे तुकडे करूया, बारीक करण्यासाठी इझी होऊन जाईल त्यासाठी. आणि त्यानंतर ते सुद्धा आपल्याला मस्त असं या खलबत्त्यात छानसं ठेचून घ्यायचं आहे. तर मी या पद्धतीने मिरचीचे तुकडे केले आहेत दोन तीन, ते पण आपण एकदम बारीक असे ठेचून घेऊया. तर या पद्धतीने आता मिरची पण चांगली ठेचून झालेली आहे, ती पण आता आपण या ताकाच्या पातेल्यामध्ये टाकून देऊया.
हम्म. हा.
त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत जिरे पावडर. तर मी याच्यात जिरे पावडर टाकलेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही जिरं घेऊन डायरेक्ट टाकू शकता, थोडंसं त्याला ठेचून, पण डा जिरे पावडर वापरली तरीसुद्धा चालते. तर याच्यामध्ये मी जिरा पावडर वापरलेली आहे, त्याच्यामध्ये टाकायची. त्यानंतर मी अर्धा चमचापेक्षा सुद्धा कमी थोडीशी साखर वापरलेली आहे. आणि त्यानंतर आपण याच्यात ॲड करणार आहोत चवीपुरतं मीठ, ते पण आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि हे छानसं आता मिक्स करायचं. तर हे आता छान मिक्स झालेलं आहे. तर मी इकडे थोडीशी बारीक कोथिंबीर कट करून ठेवलेली आहे, ती आता याच्यामध्ये आपण टाकूया. मस्त अशी भरपूर कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
तर मट्टा आपला मस्त आता पिण्यासाठी तयार झालेला आहे. तर मी सर्विंग करण्यासाठी एक छानसा ग्लास घ्या आणि त्याच्यामध्ये हे मट्टा ओता आणि मस्त असं मट्ट्याचा आस्वाद घ्या. तर खूपच साधी सोपी पण चवीला एकदम छान अशी ही रेसिपी आहे. तुम्ही घरी नक्की ट्राय करा. खूप जास्त उन्हाळा आहे, तुम्ही मट्टा तयार करून झाला तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून हा पिऊ शकता ज्या वेळेला तुम्हाला गरज वाटेल त्यावेळेला. चला तर मग रेसिपी आपली झाली आहे. तर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.